पेंटिंगचं उद्घाटनही मोठ्या प्रमाणात झालं.
हो.
मग त्या उद्घाटनाविषयी खुद्द Amitabh Bachchan त्यांच्या हस्ते ते सगळा प्रोग्राम झाला.
हं.
तर त्याविषयी तुमच्या काय भावना होत्या नक्की?
जेव्हा पेंटिंग आम्ही सुरुवात केली आणि असं आम्हाला सांगण्यात आले की जपानमध्ये काय एशिया खंडामध्ये एक पेंटिंग होतं, ते तेरा दिवसात त्याचं वर्ल्ड रेकॉर्ड झालेलं.
अच्छा.
तर तुम्ही किती दिवसात, कमी दिवसात तुम्ही करताल असं त्यांचं म्हणणं होतं.
बरं मग हं.
त्यावेळेस ते पेंटिंग जेव्हा आम्ही करत होतो तर आम्हाला असं सांगण्यात आलं की ते जर रेकॉर्ड तुम्ही मोडीत काढलं तर Amitabh Bachchan ते तुम्हाला भेटण्यासाठी येतील किंवा उद्घाटनासाठी येतील.
बरं.
आणि तसं सांगितल्यामुळं आम्ही तर पहिल्यापासून लहानपणापासूनच त्यांचे फॅन, आणि ते अजून जोमाने करत आम्ही सात दिवसातच ते पेंटिंग पूर्ण केलं.
बरोबर. हां, मग एक चांगला हुरूप आला तुम्हाला ते काम करायला असेल.
हुरूप आला, हां.
हां.
आणि मग त्यावेळेस परिस्थिती नव्हती, काय नव्हती, आणि Amitabh Bachchan येणार आहेत म्हणल्यानंतर कलरफुल कपडे झालेले आमचे.
हं, हं, हं.
आम्हाला म्हटलं चांगल्या पद्धतीत आपण प्रेझेंट व्हावं म्हणून रोडवरूनच बांद्रा स्टेशनच्या बाहेर शंभर रुपयाला तीन शर्ट मिळतात, त्या ते शर्ट घेऊन ते घातलं आणि नेमकं त्याच्यावरच त्यांनी साईन केली त्याच शर्टवर.
हो, हो, हो. अच्छा, अच्छा. हां. अरे वाह! क्या बात है!
आज त्या शर्टची किंमत म्हणजे भरपूर क कंपन्या आहेत, जे ड्रेसचे कंपन्या आहेत ते मागतायत.
बरोबर आहे. पटीने वाढलेली आहे. नक्की, नक्की, नक्की.
<chuckles>
नाही, चांगला अनुभव. त्याने मी एक कलाकाराला एक चांगलं, जसं तुम्ही म्हणाला, की आर्ट गॅलरी मिळाली नाही.
हो, प्लॅटफॉर्म मिळाला. हां.
पण आर्ट गॅलरी न मिळता, एका चौकटीत न राहता किंवा ठराविक दिवसापुरता शो न करता हे तुमचं पेंटिंग कितीतरी वर्ष राहिलं.
किती हो.
बऱ्याच मीडियाने तुम्हाला अ, प्रसिद्धी दिली किंवा ते म्हणण्यापेक्षा तुम्हाला एक प्रोत्साहन दिलं.
हो. प्रोत्साहन दिलं.
म्हणजे प्रसिद्धी काही अ, हे नाही, पण प्रोत्साहन मिळतं चांगलं एखाद्या कलाकाराला आणि त्याच्यानंतरच तुमचा ही जर्नी मला वाटतं सुरू झाली.
हो. हो.
मग त्यानंतर तुम्ही नक्की कुठे-कुठे पेंटिंग केलं अशा मोठ्या प्रमाणावरती?
त्यानंतर मी ट्रॅव्हल आणि पेंटिंग असं एक कॉन्सेप्ट धरून एका हॉटेल एजन्सीबरोबर टायअप केलं होतं, म्हणजे त्यांनी ब्रँडिंग केलं.
हं. बरं. हं, हं.
आणि एक पेंटिंग मी केलं होतं फ्रीमध्ये की तुमच्या इंटिरियरमध्ये असं असं जर पेंटिंग्स असतील, वॉल पेंटिंग्स, तर तुमचा व्यवसाय चांगला राहतो आणि कलाकारांनाही काम मिळतं, असं रिक्वेस्ट करून एक पेंटिंग राजस्थानमध्ये आम्ही केलं.
बरोबर, हां.
ते सक्सेस झालं आणि त्यानंतर त्या कंपनीनं सगळीकडे पेंटिंग करायची ऑर्डर दिली.
अच्छा. ते काय पेंटिंग होतं नक्की त्यावेळेस?
राजस्थानमध्ये तर आम्ही इंटिरियरच केलं होतं त्यांच्या आर्किटेक्चरनुसार.
बरोबर.
पण जेव्हा नेपाळमध्ये आम्ही नेपाळला जायची संधी मिळाली तर तिथं कुमारी देवी हे एक कॉन्सेप्ट होतं, लहान मुलीला ते देवी बनवतात.
ओके, ओके. बरोबर, हां.
आणि आम्ही हॉटेलमध्ये बसल्यानंतर ती जी मुलगी होती ती आम्हाला रडत येऊन सांगत होती की तुम्ही मुंबईवरून आलात का, मला पण ॲक्टर व्हायचं होतं, पण या लोकांनी फोर्सफुली आम्हाला देवी बनवलं आणि अठरा वर्षापर्यंत माझं शिक्षण, दवाखाना जे काय असेल ते घरातच, जमिनीवरती पाय टेकवणार नाही.
हो, हो, हो. अच्छा, हं. बरोबर, हां. हं, हं, हं.
आणि अठरा वर्षानंतर ती बाहेर जाणार पण लग्न वगैरे करणार नाही किंवा नेपाळच्या बाहेर जाणार नाही, अशी ती प्रथा होती.
अच्छा. तिकडची प्रथा असेल. हं.
मग मी विचार केली की हेच पेंटिंग आपण केलं पाहिजे. तिथं पेंटिंग केलं आणि तिथल्या लोकांना ते आवडलं.
बरोबर, हां.
आणि मी जेव्हा इंडियामध्ये आलो. दिल्लीमध्ये असंच माझी एक मुलाखत झाली इंडिया टुडे या मॅगझिनबरोबर, तेव्हा ही स्टोरी सांगितली आणि त्याचं मॅगझिन वगैरे नेपाळमध्ये पण ती स्टोरी भरपूर व्हायरल झाली.
गेली तिकडे. हं.
तर आत्ता म्हणजे त्या पेंटिंगनंतर दोन वर्षांनी ती प्रथा बंद झाली.
अरे क्या बात है! हां.
मग मी म्हटलं की समाजात किती बदल घडतो आपण असं काम केल्यानंतर.
बरोबर आहे. होतो. नाही, त्याला कोणीतरी वाचा फोडायला लागतं.
हां.
म्हणजे एक तर साहित्य असेल, लेखन असेल किंवा चित्रकला हे एक माध्यम असं आहे की लोकांना अ, वाचा फोडणारे किंवा एक दिशा बदलणारं साधन आहे.
हो, चित्रकला. हो. हो. आणि ती प्रथा बंद झाली आणि ज्यांना बनायचं आहे खरंच तेच लोकं बनवू शकतात.
हं, हं.
फोर्सफुली जे होत होतं ते बंद झालं.
हां, म्हणजे स्वइच्छेने कोणाला करायचं असेल तर करू शकतात.
हं.
जसं सती प्रथा पहिल्या असायच्या किंवा त्या पद्धतीने हे बंद झालं.
हो, हो. त्या त्या प्रकारे.
म्हणजे चांगली गोष्ट झाली आहे. पेंटिंग म्हणजे एक पेंटिंग काय बदल घडवू शकतं हे आपल्याला पाहायला मिळते.
हो, त्या एका पेंटिंगमुळं. हो, हो. आणि
त्यानंतर पुढे काय प्रवास तुमचा आला की?
आणि मग त्या एजन्सीला आम्ही कन्वे केलं की तुम्ही फक्त इंटिरियरमध्ये पेंटिंग करू नका, आतमधली पेंटिंग फक्त तुमचा क्लायंट बघतील किंवा काही लिमिटेड लोकं बघतील, तुम्ही बाहेर पेंटिंग तुम्ही बाहेर पण केलं पाहिजे.
बरोबर आहे. हां.
मग ते त्यानंतर आम्ही उदयपूरमध्ये एक पेंटिंग केलं.
अच्छा.
त्या पेंटिंगचं जयपूरमध्ये केलं. तर त्या पेंटिंगचं विषय वैशिष्ट्य असं होतं की जेव्हा माझं फ्लाईट बुकिंग वगैरे झालं होतं, दहा दिवसात पेंटिंग करायचं होतं, पण आर्किटेक्टकडून डिझाईनच येत नव्हती.
अच्छा. हं.
तीन दिवस झाले, चार दिवस झाले. त्या तीन चार दिवसात मी तिथं जे सारंगी त्यांचं फोक म्युझिक आहे त्यांच्या त्याच्याबरोबर मी बसून आपले सैराटची गाणे वगैरे त्याच्याकडनं बनवून घेत होतो.
<chuckles> बरोबर.
आणि मी रागाने मग निघून चाललो होतो की तीन चार दिवस झाले तुम्ही डिझाईन दिले नाही, एवढं मोठं पेंटिंग मी तीन चार दिवसात कसं करू, तुमचं डिझाईन जरी आलं तरी, कारण माझं रिटर्नचं तिकीट होतं.
बरोबर. हां. हो, हो, हो. बरोबर.
तर ते म्हणले की तुम्हाला जे करायचं करा. मी त्या फोक म्युझिशियन जो म्युझिशियन होता त्याचा पेंटिंग मोठं एक चेहरा केला आणि तिथल्या एका पॉलिटिकल बहुतेक सी एम का कोणतर होते, त्यांनी बोलवून घेतलं की आपने ये किस कौन से महाराजा का पेंटिंग किया है.
हं, हं. अच्छा. <chuckles>
मतलब महाराजा नहीं बोले, वो फोक म्यूजिशियन है आपके जो राजस्थान का मेन फोक म्यूजिक उसका पेंटिंग किया है और वो उनके परदादा ये थे, उनको जो राजाश्रय बोलते हैं वो लोग उनको रिस्पेक्ट देते थे और आज ये लोग आज आज ते लोक भीक मागतायत म्हणलं.
हं. हां. बरोबर आहे. म्हणजे राजाश्रय दिला जातो जसं. बरोबर आहे. हां, हां.
तर तेव्हा गव्हर्नमेंटनी त्या पेंटिंगमुळं त्यांना पेन्शन सुरू केली त्या त्या जमातीला.
क्या बात है! म्हणजे हे खूप चांगली गोष्ट आहे की म्हणजे तुम्ही जे पेंटिंग कराल त्याला एक वाचा फुटते, त्या व्यवस्थेला वाचा फुटते सगळ्या.
हां. हो. आणि मग तिथून मला समजलं की आपण जे पेंटिंग करतो त्याचं चांगलं इम्पॅक्ट पडतो आहे.
हं. हं, हं.